हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर म्हटलं आता खूप दिवसापासून गावावरून आल्यानंतर मंदिराची डीप क्लिनिंग केली नव्हती. म्हटलं चला आज डीप क्लिनिंग करून घेऊ. आणि संकष्ट चतुर्थी असल्यामुळे पूर्ण मंदिर मला क्लीन करायचंच होतं, त्यामुळे म्हटलं चला आता आज हे करून टाकूया काम. बाकी सगळी वेळ साईडला ठेवली आणि हे काम करायला घेतलं आज मी. आता बघा ही चमक धमक पावडर आहे, याच्याने पूर्ण देव मी क्लीन करणार आहे. पावडर खूप छान आहे ही, अजिबात पावडरला कुठल्याही प्रकारची असं जास्त रगडत बसायची गरज नाही. तर ही पावडर तुम्ही एकदा नक्की वापरून बघा, याच्याने हात वगैरे पण असे काही खराब होत नाही, खरखरीत होत नाही. कारण बाकीची ते भैया पावडर वगैरे वापरली ना तर तिच्याने हात पण असे एकदम खरखरीत होतात. तर आता बाळकृष्णाची मूर्ती बघा तुमच्या समोरच मी बघा एकदम इझी टू क्लीन होते ती बघा. आता मी काहीच केलं नाही, फक्त असं हलक्या हाताने रब केली मूर्ती. आणि बघू शकता तुम्ही मूर्ती किती अशी एकदम लख्ख झाली, मस्त किती छान दिसते बघा. कुठलीही जास्त काही मेहनत न घेता खूप पटापट काही मिनिटातच देव एकदम क्लीन होतात. श्रीयंत्र पण असा एक नवीन ब्रश घ्यायचा आणि त्याच्या साहाय्याने श्रीयंत्र पण असं क्लीन करून घ्यायचं. कारण श्रीयंत्र बघू शकता किती मोठं आहे, जवळजवळ 1 ते 1.5 किलो याचं वेट आहे, खूप हेवी आहे श्रीयंत्र आणि साईज पण एकदम मोठी आहे. आणि चांदीचे देव मी रुपेरीने क्लीन करते नेहमी, कारण बघा महालक्ष्मी आईची मूर्ती कशी एकदमच अशी हे झाली, मूर्ती काळी कुट्ट झाली. पण बघा रुपेरी टाकल्यानंतर ते मूर्तीचा कलर बघा एकदम नव्यासारखी चमकते. मी सगळं देवाची जेवढी पण काही भांडी असतात ना तेवढी मी रुपेरीनेच क्लीन करते, कारण मी दुसरं पण बरेच ट्राय करून बघितलं, पण काही असं मला एवढं पाहिजे तसं सॅटिस्फॅक्शन वाटलं नाही त्यात.
अशा प्रकारे सुंदर अशी देवपूजा केली आहे मी. बघू शकता तुम्ही, छान असे मस्त एकदम प्रसन्न वाटते. आणि आज चतुर्थी असल्यामुळे हे स्टिकरवाली गणेशाची रांगोळी पण ठेवली आहे. असे वेगवेगळे प्रकारचे मी स्टिकर अक्कलकोटला गेलो होतो तेव्हाच घेऊन आली होती. आता बाप्पांसाठी नैवेद्य बनवायचं होतं मला, म्हणून मी एका कढईत तूप घेतलं आणि तुपात गव्हाचं पीठ टाकायचं आणि गव्हाचं पीठ तुपात इतपत टाकायचं की त्या आतमध्ये म्हणजे कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची त्याची, जास्त असं घट्ट नाही ठेवायचं. आणि थोडं थोडं तूप टाकत जायचं आणि ह्याप्रमाणे असं मस्त छान असं भाजून घ्यायचं आहे. एकदम लालसर भाजून झाल्यानंतर मग त्यात बघा, आणि कधी गूळ आणि तूप, गूळ आणि गव्हाचं पीठ हे तिघांचं कॉम्बिनेशन बाप्पाला जास्त प्रिय आहे. त्यामुळे मी एक तर चुरम्याचे लाडू बनवते, एक तर गूळ पापडी बनवते, एक तर मोदक बनवते. आणि तूप बघा असं हळूहळू टाकायचं आणि मग नंतर मी गूळ ॲड केला. गूळ तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कमी जास्त टाकू शकतात आणि गुळाची पावडर वापरली तरी चालेल. आता एका प्लेटमध्ये मी असं तूप लावून घेतलं ब्रशच्या साहाय्याने. आता हे आपण ह्याच्यात टाकून घेऊया प्लेटमध्ये आणि पूर्णपणे असं व्यवस्थित एकदम चमच्याच्या साहाय्यानेच बघा मी असं पूर्ण प्लेन करून घेतलं. गरम असतानाच व्यवस्थित पटापट ते हे करायचं, कारण एकदाचं कडक झालं ना मग ते व्यवस्थित सेट होत नाही. म्हणून हे व्यवस्थित आधी सेट करायचं, पूर्ण प्लेन करायचं. तुम्ही तांब्या वगैरे कधी वाटी वगैरे पण घेऊ शकतात, पण चमच्यानेच केलं आहे मी, तरी पण बघा किती छान एकदम प्लेन झालं. आणि वरची बाजू बघा अशी चकाकली पाहिजे, म्हणजे आपलं व्यवस्थित सगळं भाजून झालं आहे पीठ वगैरे, काही कच्चापणा नाही आहे त्याच्यामध्ये, असं ओळखायचं आहे. आता हे थोडंसं गार होऊ द्यायचं आणि गार झाल्यानंतर मग सुरीने याच्या वड्या कापून घ्यायच्या. गरम असताना वड्या कापायच्या नाही, नाही तर मग साईडला असे चिरा पडतात, म्हणून आधीच गार झाल्यानंतरच हे करायचं. आणि गार खूप पण नाही होऊ द्यायचं, थोडंसं म्हणजे रूम टेम्परेचरला येऊ द्यायचं, थोडंसं जास्त पण एवढं नाही होऊ द्यायचं गार. आणि बघा अशा वड्या पाळायच्या आणि आता याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतरच वड्या काढायच्या, नाही तर गरम असताना जर तुम्ही अशा वड्या काढल्या ना तर मग त्या तुटतात. बघा तरी माझी एक अर्धी वडी हे बघा तुटलीच आहे, कारण ते थोडंसं गरमच होतं त्यामुळे ती वडी तुटलीच.
बघा किती छान आणि कलर पण किती छान आला आहे. ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला खरंच खूप आवडेल आणि खुसखुशीत आणि एकदम छान वड्या होतात. तुम्ही 1 महिना 15 दिवस ठेवू शकतात आणि आस्वाद घेऊ शकतात. तर आता बाप्पाचा अभिषेक करून घेते आणि मी संकष्टी चतुर्थी आणि विनायकी चतुर्थीचे 2 व्रत करते मी महिन्यातून. याचा मी पूर्ण व्हिडिओ आधी जुन्या व्हिडिओमध्ये दिला आहे, तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे करायचं, काय करायचं, असं डिटेल पूर्ण दिलं आहे. मग आधी मी पाण्याने अभिषेक घालून घेतला बाप्पांना, आता दुधाने घालते. नेहमी पंचामृत पण घेते. रेड कलरचं आपलं रोज सिरप येतं त्याच्याने पण मी कधी कधी अभिषेक करते, जसं जमेल तसं. मी आता गावावरून आल्यामुळे माझ्याकडे दही नव्हतं, त्यामुळे मी पंचामृताने अभिषेक न करता दुधानेच अभिषेक केला आहे. आणि प्रत्येक वेळेस मी कुंकवाचं पाणी पण करते, पण ह्यावेळेस ड्राय कुंकूच वाहिलं आहे, कारण खूप सध्या गावावरून आल्यामुळे धावपळ पण खूप होती आणि पसाराही खूप झाला होता, त्यामुळे मग सध्या शॉर्टकटच पूजा केली बाप्पांची मी. तर बघा आता गव्हाची रास केली आणि गव्हाच्या राशीवर अशा प्रकारे बाप्पांना विराजमान केले. आता 3 नाणे ठेवायचे खाली 1-1 रुपयाचे आणि वरती 3 सुपाऱ्या ठेवायच्या. 3 सुपाऱ्या म्हणजे गणपती बाप्पा आणि रिद्धी सिद्धी माता सहित ते विराजमान आहेत. गणपती बाप्पांना दुर्वा व्हायचा, कारण गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे. दुर्वाने न नाही दुर्व्यांशिवाय बाप्पाची पूजा ही अपूर्णच असते कधी, म्हणून दुर्वा पण व्हायचा. आणि छान अशी सागर संगीत पूजा करायची. आणि ह्या पूजेचं विशेष महत्त्व म्हणजे लाल रंगाचंच फूल या पूजेला लागतं. आणि लाल रंगाचं तुम्हाला जास्वंदाचं फूल नसेल मिळालं तर तुम्ही गुलाबाचं फूल व्हा, पण लाल रंगाचंच व्हा, कारण जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे बाप्पांना. पण कधी कधी नाही मिळालं तर हरकत नाही, आपण गुलाबाचं फूल वाहू शकतो, तेवढं बाप्पा समजू शकतात. एवढं काही हे नाही की नाही मिळालं म्हणून ते नाही व्हायचं, पण शक्यतो लाल रंगाचंच फूल व्हा. अशा प्रकारे बाप्पांची मी छानपैकी पूजा करून घेते. 3 नाण्यांची सुपाऱ्यांची पण पूजा करून घेते. हळद कुंकू वाहून बाप्पाची पूजा करायची. मग सजावटीचा विषय म्हणजे तुम्हाला जसं आवडेल तशा प्रकारे तुम्ही सजावट करू शकतात. फुलांनी साईडला तुम्ही दुर्वा वगैरे पण असं प्लेटमध्ये ठेवून बाप्पांना मध्ये मूर्ती ठेवून सजावट करू शकतात. मी प्रत्येक चतुर्थीला अशा वेगवेगळ्या प्रकारे सजावट करत असते, जसं मला जमेल तसं. पण आता सध्या आज वेळ नसल्यामुळे मी शॉर्टकटच पूजा करण्याचा प्रयत्न केला आहे, कारण बाप्पांनाही माहिती आहे सध्या धावपळच इतकी होती माझी.
रोज विचार करते मी की व्हिडिओ टाकावा म्हणून, पण अजिबात जमत नाही, कारण लाईफ इतकं बिझी झालं आहे माझं शेड्यूल की वेळच मिळत नाही. पण तरी पण वेळेत वेळ काढून मी जसं जमेल तसं पूजा करण्याचा आणि तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर अशा प्रकारे बघा, छान अशी साग्र संगीत अशी बाप्पांची पूजा झाली आहे. हे आहे श्री महागणेश सिद्धव्रत. या पुस्तकातूनच मी पोथी वगैरे वाचते आणि हे व्रत करते. जर तुम्ही कोणी इंटरेस्टेड असाल तर मला कमेंटमध्ये कळवा, कारण हे अद्भुत एकदम छान आणि लवकर फळ देणारं व्रत आहे. जर तुम्हाला करायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी या व्हिडिओ पूजेबद्दल तुम्हाला सर्व डिटेल्स माहिती नक्की देईल. आणि एकदा करून बघा, विश्वास ठेवा, खूप चांगले फायदे आहेत या व्रताचे. मी जवळजवळ आता 20-22 वर्ष झाले हे व्रत करते. जसं माझ्या लग्नाच्या आधीपासून मी हे व्रत करत होती आणि आताही मी कंटिन्यू ठेवले आहे, कारण मला इतकी सवय झाली आहे की मी संकष्टी आणि विनायकी चतुर्थी म्हणजे सोडूच शकत नाही. इतकी सवय झाली मला ती करायची की मी करतेच. अशा प्रकारे बघा, मी आता वाचन करून घेते आणि आजचा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि महत्त्वाचं म्हणजे स्वस्थ राहा, मस्त राहा आणि हसत राहा.